अरे थांब थांब थांब. घेऊ द्या सगळं म्हणजे.
मी नागनाथ नामदेव नरळे, करकंब लोकेशनला काम करतोय दोन हजार चौदा सालापासून. आम्ही Maharashtra मध्ये एकोणीसशे ऐंशी म्हणजे दोन हजारच्या आसपास सर्व पायलट बांधव काम करत आहोत आणि दोन हजार सतरा पासून प्रशासन आणि कंपनी यांना वारंवार अ, निवेदनाद्वारे आंदोलन करून बऱ्याच वेळा आमच्या मागण्यासाठी आम्ही ह्या गोष्टी करून सुद्धा कंपनीनं किंवा प्रशासनानं आमच्याकडे अजिबात लक्ष दिलेलं नाही. या महागाईच्या काळामध्ये बाकीच्या दहा वर्ष काम झालेल्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेमध्ये समावेशन केलं कंत्राटी कर्मचाऱ्यांचं, पण आमचं ते होत नाही म्हणताय, ठीक आहे, मान्य आहे, पण जे शासनाचे कर्मचारी जे काम करतायत तेच काम आम्ही पण करतोय. त्यामुळे समान कामाला समान पगार हा आम्हाला मिळाला पाहिजे, ही प्रामुख्यानं आमची पहिली मागणी आहे. आणि त्यानंतर दुसरी मागणी आहे, ज्या गाड्या जीर्ण झालेत, बाकीच्या गोष्टी आहेत, त्या गाड्या Maharashtra भर पेटतायत, जळून राख होती त्या गाड्याची. आणि माझ्या पायलट बांधवांना Maharashtra मध्ये गेल्या दहा ते अकरा महिने झालं E S I, P F या बाकीच्या गोष्टी आणि मेडिक्लेमची सुविधा या कंपनीमार्फत दिली गेली नाही. चौदा ते सतरा या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये पी एफ या कंपनीनं आम्हाला एक रुपया दिलेला नाही आणि ह्याच्यासाठी आमचं एक तीव्र आंदोलन डॉक्टर आणि पायलट संयुक्त विद्यमाने एक आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे. आणि सेंटर ऑफ ट्रेड युनियन चे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर डी आर कराड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंदोलन करतोय. प्रशासन आणि सेवा पुरवठादार यांनी एक तारखेच्या अगोदर जर आम्हाला बैठकीसाठी वेळ देऊन त्या बैठकीमध्ये या विषयावरती तोडगा नाही काढला तर आम्ही एक तारखेला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतोय. ह्याची दखल Maharashtra चे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा आरोग्यमंत्री असतील यांनी घेऊन हा विषय कुठंतरी निकाली काढावी ही माझी
काय आंदोलन करणार?
आंदो काम बंद आंदोलन आमचं एक तारखेपासून आहे. त्याच्यामध्ये जर त्यांनी काय तोडगा नाही काढला तर तिथून पुढं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही करू, हे आम्ही एक त्यांना विनंती करतोय आणि त्यांनी यामध्ये एक तोडगा काढावा हे अशी आमच्या सर्व Maharashtra तल्या पायलट बांधवांच्या वतीनं विनंती आहे.